नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग डॉट कॉम ह्या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मी आज बोलणार आहे ते सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते चंद्रकांतदादा पाटील यांनी सांगली जिल्ह्यामध्ये शतप्रतिशत भाजप असं जे धोरण समोर ठेवून वाटचाल सुरू ठेवलेली आहे त्या संदर्भात मी आज आपल्याशी बोलणार आहे. आपल्याला माहीत आहे की गेल्या काही महिन्यामध्ये विशेषतः विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार प्रचंड बहुमतानं स्थापन झाल्यानंतर चंद्रकांतदादा पाटील यांची सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून नियुक्ती करण्यात आली. अर्थात चंद्रकांतदादा पाटील यांना सांगली जिल्हा नवीन नाही, कारण यापूर्वीही त्यांनी सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून काम केलेलं आहे. त्यांना या जिल्ह्याची खडानखडा माहिती आहे. पालकमंत्री पदाची सूत्र त्यांनी हाती घेतल्यानंतर सर्वात महत्त्वाचं काम त्यांनी हातामध्ये काय घेतलं असेल तर ते भारतीय जनता पक्षाचा सांगली जिल्ह्यामध्ये सर्वदूर विस्तार करायचा आणि प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक अगदी जिल्हा परिषद मतदारसंघातसुद्धा, अगदी महापालिका क्षेत्रात असेल, नगरपालिकेच्या क्षेत्रात असेल, भारतीय जनता पक्षाची ताकद वाढवायची अशी मोहीमच त्यांनी सुरू केलेली आहे. त्या मोहिमेचाच एक भाग म्हणून त्यांनी सांगलीमध्ये आता आपण पाहिलं असेल तर परस्परांच्या विरुद्ध गेल्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत लढलेले तीन उमेदवार भारतीय जनता पक्षात एकत्र आणले. म्हणजे सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा जयश्री वहिनी पाटील यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. त्याचबरोबर सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. आता त्यानंतर त्यांनी इतर ठिकाणी सुद्धा हळूहळू लक्ष दिलं. विट्यामध्ये प्रामुख्यानं त्यांनी माजी नगराध्यक्ष वैभवदादा पाटील यांना भारतीय जनता पक्षात घेतलं आणि विट्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं खरी व्यूहरचना केली. चंद्रकांतदादा पाटील हे साधारणपणे ज्या ठिकाणी जातात तिथं काही राजकीय वक्तव्य ते करतात. नुकतंच ते विट्यामध्ये एका आरतीच्या निमित्ताने गेलेले होते आणि ती आरती होती ती म्हणजे आमदार सुहास भैया बाबर जे विट्यातले खानापूर आटपाडी मतदारसंघाचे आमदार आहेत, एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार आहेत, त्यांनी एक कार्यक्रम आयोजित केला होता आरतीचा, गणपतीच्या आरतीचा, त्यांच्या मंडळाचा. त्या ठिकाणी आरतीच्या कार्यक्रमाला स्वतः चंद्रकांतदादा पाटील हे आमदार सुहास भैया बाबर यांच्याबरोबर उपस्थित होते आणि आरतीनंतर त्या कार्यक्रमानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. त्यावेळेला ते बोलता बोलता असं म्हणले की पुढच्या वर्षभरामध्ये विट्यामध्ये म्हणजेच खानापूर आटपाडी या मतदारसंघामध्ये आमच्या विरोधात म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या विरोधात आता कोण शिल्लकच राहणार नाही अशी व्यवस्था मी करणार आहे. अर्थात त्यांना असं म्हणायचं होतं की विरोध शिल्लक राहणार नाही, परंतु प्रत्यक्षात बातम्या मात्र अशा छापून आल्या आहेत की ते विरोधक शिल्लक राहणार नाही. विरोधक इन the sense त्यांना असं म्हणायचं आहे चंद्रकांत दादांना, विरोध शिल्लक राहणार नाही. आता गमतीची गोष्ट अशी आहे की ते ज्या विट्यामध्ये बोलले त्या ठिकाणी त्यांच्या विरोधात आहे कोण, हा खरा महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण सुहास भैया बाबर हे महायुतीचे आमदार आहेत, म्हणजे शिव एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार आहेत ते, आणि त्यांचे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच चंद्रकांतदादा पाटील यांच्याशी चांगले संबंध आहेत. उलट आमदार माजी आमदार अनिल भाऊ बाबर यांचा तर असा अशी ओळख होती त्या मतदारसंघामध्ये म्हणा किंवा राज्यात सुद्धा की मुख्यमंत्री एकनाथ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अतिशय निकटवर्ती अशी अनिल भाऊंची ओळख होती. आणि आता सुहास भैया बाबर यांची पण तशीच आहे. आणि खुद्द चंद्रकांत दादांनी सुद्धा ते सांगितलेलं आहे आपल्या त्या पत्रकार परिषदेमध्ये की सुहास भैयांनी सांगायचं आम्ही काम करायचं अशी प परिस्थिती आहे. आमदार गोपीचंद पडळकर हे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. त्यांचे बंधू ब्रह्मानंद पडळकर हे भारतीय जनता पक्षामध्ये आहेत. विट्याचे माजी नगराध्यक्ष वैभवदादा पाटील हे भारतीय जनता पक्षात आहेत. त्यानंतर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अमरसिंह देशमुख हे भारतीय जनता पक्षात आहेत. राजेंद्र अण्णा देशमुख माजी आमदार हे महायुतीमध्ये आहेत. त्यामुळं आता खानापूर आणि आटपाडी ह्या मतदारसंघामध्ये महायुतीचा विरोधकच कोण शिल्लक फारसा राहिलेला नाही. अर्थात असं आपल्याला वाटत असतं राजकारणामध्ये सगळेच विरोधक अगदी फक्त कागदावरती सगळे आलेले आहेत एका बाजूला, म्हणजेच काही सगळा विरोधक संपलेत असं होत नसतं. विरोध हा असतोच, कारण शेवटी तुम्ही कसं काम करता याच्यावर पण अवलंबून आहे. आणि महायुतीमध्ये सुद्धा जरी वैभवदादा पाटील असले, जरी अमरसिंह देशमुख असले किंवा गोपीचंद पडळकर आहेत, सुहास भैया बाबर आहेत, हे सगळे महायुतीतलेच घटक पक्षाचे वेगवेगळे प्रतिनिधी आहेत, वेगवेगळे लोकप्रतिनिधी आहेत, परंतु ते एकत्रित लढतील याची अजिबात शाश्वत नाही. तसं सुतोवाच आमदार सुहास भैया बाबर यांनीही केलेलं आहे. त्यामुळं जिल्हा परिषदेची निवडणूक असेल, पंचायत समितीची निवडणूक असेल किंवा विट्याच्या नगरपालिकेची निवडणूक असेल, ह्या हे स्वतंत्रपणेच लढणार. त्यामुळं नवीन विरोधकांची तिथं फारशी गरजच नाही. त्यामुळं आता प्रश्न असा येतो की चंद्रकांत दादांना नेमकं काय म्हणायचं आहे, कारण विरोधक असा आता प्रत्यक्ष तांत्रिकदृष्ट्या विरोधक तिथं कोण नाही आहे. तसं पाहायला गेलं तर जिल्ह्यात सुद्धा चंद्रकांत दादांनी जी सगळी मोहीम चालवलेली आहे त्यामुळं जिल्ह्यात सुद्धा तसे विरोधक काही थोडेच शिल्लक राहिलेले आहेत. एक म्हणजे इस्लामपूर मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणारे आमदार जयंत पाटील हे भारत भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या विरोधात अतिशय खंबीरपणे उभे आहेत अजून तरी.
त्यानंतर खासदार विशालदादा पाटील अपक्ष खासदार आहेत, ते अजून युतीच्या विरोधामध्ये सातत्यानं बोलतात, युतीच्या कारभाराबद्दल, महायुतीच्या कारभाराबद्दल बोलतात, राज्य सरकारच्या कारभाराबद्दल बोलतात, केंद्र सरकारच्या कारभाराबद्दल बोलतात आणि ते ठामपणे विरोधात उभे आहेत. आणि आमदार विश्वजित कदम, आमदार डॉक्टर विश्वजित कदम हे एक विरोधामध्ये आहेत. त्यातल्या त्यात जयंत पाटील आणि विश विशाल पाटील हे दोघंजणं अधिक आक्रमकपणे महायुतीच्या राज्यातली सरकार असेल आणि केंद्रातलं एन डी एचं सरकार असेल ह्याच्या विरुद्ध सातत्यानं बोलत आहेत. पण बाकीच्या जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती आहे? तासगाव कवठे महांकाळमध्ये अजितराव घोरपडे माजी आमदार माजी मंत्री हे महायुतीमध्ये आहेत. संजय काका पाटील हे महायुतीत आहेत आणि तसे मनानं भाजपमध्येच आहेत. जत तालुक्यामध्ये फक्त विलासराव जगताप माजी आमदार हे त्यांना जेव्हा स्पष्टपणे वाटेल त्यावेळेला आपलं मत व्यक्त करत असतात, अन्यथा तिथेही काही फार मोठा विरोध चालू आहे त्या तालुक्यातून असं फारसं दिसत नाही आहे. शिराळा तालुक्यातही शिवाजीराव नाईक महायुतीमध्ये आहेत, माजी आमदार माजी मंत्री. मानसिंगराव नाईक हे राष्ट्रवादी, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे जरी असले तरी ते काही फारसा त्यांचा तो स्वभाव नाही की सातत्यानं बोलणं, विरोध करणं किंवा सातत्यानं टीका करणं कोणत्याही धोरणावरती, कोणत्याही निर्णयावरती. ते कधीच फारसे पत्रकारांच्या समोर ह्या बाबतीत जात नाहीत, त्यामुळे तिथेही फारसा काही विरोध जाहीरपणे तरी होताना दिसत नाही. सत्यजित देशमुख आमदार आहेत, ते भारतीय जनता पक्षाचेच आहेत तिथले. पलूस कडेगाव मतदारसंघामध्ये मी म्हटलं तसं डॉक्टर विश्वजित कदम हेच फक्त विरोधामध्ये आहेत आणि ते बोलतायत. संग्रामसिंह देशमुख जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, ते भारतीय जनता पक्षातच आहेत. माजी आमदार पृथ्वीराज देशमुख हेही भारतीय जनता पक्षाचेच नेते आहेत आणि ते मुख्यमंत्र्यांच्या सतत निकट असतात, बरोबर असतात त्यांच्या सतत. शरद लाड जे क्रांती कारखान्याचे अध्यक्ष आहेत आत्ता, ते सुद्धा भारतीय जनता पक्षात नजीकच्या काळात प्रवेश करतील अशी चर्चा चालू आहे, त्यामुळं तिथेही विरोधाचा प्रश्न नाही. मिरजेत आमदार आहेत सुरेश भाऊ खाडे, हे भारतीय जनता पक्षाचेच आमदार आहेत आणि मोहन वनखंडे म्हणजे सुरेश भाऊंचे विरोधक हे सुद्धा महायुतीचेच आहेत, म्हणजे ते सुद्धा महायुतीच्या विरोधात आहेत असं नाही. त्यामुळं अशी सगळी देश सबंध जिल्ह्यामध्ये परिस्थिती आहे. त्यामुळं आता प्रत्यक्षात चंद्रकांत दादांना नेमकं म्हणायचं काय, त्यांना महायुतीच्या विरोधात कुठले विरोध विरोधक शिल्लक ठेवायचे नाहीत असं म्हणायचं आहे का विरोध शिल्लक ठेवायचं नाही असं म्हणायचं आहे का भारतीय जनता पक्षाच्या विरोधात ठेवायचं नाही असं म्हणायचं, म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या बाहेर कोणी ठेवायचंच नाही, सगळेच आत भारतीय जनता पक्षात घ्यायचे अशी तर काही चंद्रकांत दादांची धारणा नाही ना, असा एक चर्चा सध्या जोरात चालू आहे आणि त्या दिशेनं त्यांचे प्रयत्न चालू आहेत. त्यांच्याबरोबर जनसुराज्य शक्ती पक्षाचे अध्यक्ष जे आहेत, प्रदेशाध्यक्ष आहेत समित कदम, हे तर भारतीय जनता पक्षाच्याच विस्ताराला मदत करत असतात आणि त्याचबरोबर ते स्वतःच्या पक्षाचाही विस्तार करतात. आमदार विनयजी कोरे यांच्या नेतृत्वाखालचा त्यांचा जो पक्ष आहे त्याचाही विस्तार ते करत असतात.
आणि भारतीय जनता पक्षाच्या विस्तारालाही हातभार लावतात. आता सांगलीमध्ये पृथ्वीराज पाटील यांच्या घरी गणपतीच्या आरतीचा आणि महाप्रसादाचा कार्यक्रम झाला. ह्या कार्यक्रमाला अगदी सांगलीचे श्रीमंत विजयसिंह राजे पटवर्धन हजर होते, चंद्रकांतदादा पाटील हजर होते, आमदार सुधीरदादा गाडगीळ हजर होते, त्यानंतर समित कदम स्वतः उपस्थित होते त्या कार्यक्रमाला, माजी आमदार दिनकर तात्या उपस्थित होते, त्याचबरोबर मकरंद देशपांडे भारतीय जनता पक्षाचे नेते उपस्थित, म्हणजे झाडून सगळे भारतीय जनता पक्षाचे नेते कार्यकर्ते त्या कार्यक्रमाला हजर होते. सुधीरदादा गाडगीळ यांचं एक वैशिष्ट्य असं आहे, म्हणजे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांचं, ते भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत सांगलीतले, परंतु त्यां ते जयश्री वहिनी पाटील यासुद्धा सुधीरदादांच्या काही कार्यक्रम त्यांनी आयोजित केला असेल तर ते हजर असतात. आणि सुधीरदादा गाडगीळ हे पृथ्वीराज पाटील यांनी काही कार्यक्रम आयोजित केला तरी त्यांच्या कार्यक्रमाला सुद्धा उपस्थित असतात. त्यामुळं सध्या दोन्हीकडेही समान जर दुवा जर कोण असतील तर ते आमदार सुधीरदादा गाडगीळ आहेत असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. या दोघांमध्ये मात्र काही अजून फारसं काही जमले असं दिसत नाही, ते जमेले असं दिसत नाही, कारण विधानसभेची जेव्हा निवडणूक येईल, अजून खूप लांब आहे ती दोन हजार एकोणतीसची, त्यावेळेला उमेदवारीवरनं पुन्हा एकदा जयश्री वहिनी पाटील आणि पृथ्वीराज बाबा पाटील यांच्यात संघर्ष होणार हे आत्ताच दिसायला लागले. अर्थात पृथ्वीराज बाबा पाटील यांचं थोडंसं लक्ष आता कदाचित मिरजेकडं आहे असं एकूण दिसतंय. त्यांनी परवा मंत्री शंभूराजे देसाई यांची भेट घेतली तेव्हा त्यांना दंडोबा डोंगराचा डोंग दंडोबा पर्यटन क्षेत्र करावं सुद्धा मागणी केली. त्यावरून थोडंसं त्यांनी मिरजेकडे पण लक्ष दिलं आहे असं दिसायला लागलेलं आहे. कदाचित मतदारसंघाची पुनर्रचना झाली तर मिरजेमध्ये संधी मिळू शकेल असंही त्यांना वाटत असावं, सांगता येत नाही आज काय ते, परंतु एकूण अशी परिस्थिती आहे. त्यामुळं आज तरी चंद्रकांत दादांच्या दृष्टीनं फार मोठे महायुतीच्या विरोधामध्ये आज फार मोठी फळी संपूर्ण जिल्ह्यात उभी आहे असं दिसत नाही. मी काही लोकांचा, काही नेत्यांचा उल्लेख केला, ते नेते मात्र महायुतीच्या विरोधात सातत्यानं लढत आहेत. अर्थात ह्या दोन तीन नेत्यांनी म्हणजे जयंत पाटील आहेत किंवा विशालदादा, खासदार विशालदादा पाटील आहेत, आमदार विश्वजित कदम आहेत आणि तासगाव कवठेमहांकाळचे आमदार रोहित पाटील आहेत, ह्या सगळ्यांनी मिळून खरं म्हणजे एक अशी मोठ बांधली तर महायुतीच्या विरोधामध्ये, भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये फार मोठी ताकद उभी राहू शकते. परंतु तसा प्रयत्न अजून त्या पातळीवरती होताना दिसत नाही. कदाचित निवडणुका प्रत्यक्ष जेव्हा जाहीर होतील किंवा त्या अगदी जवळ आल्या आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, असं जेव्हा जाहीर होईल त्यावेळेला निश्चितपणे होईल. महापालिकेच्या निवडणुकीतही अशाच पद्धतीची युती, सगळ्यांची आघाडी विरोधामधली भ महाविकास आघाडी ही अधिक ताकदीनं उभी राहील असे वाटतंय. पाहूया काय होते नेमकं ते. तूर्त तरी सध्या चंद्रकांतदादा पाटील यांचा शतप्रतिशत भाजप असं एकूण धोरण दिसतंय आणि त्या दिशेनं त्यांची वाटचाल चाललेली आहे. आपल्याला काय वाटतं ह्या सगळ्या घडामोडींबद्दल, राजकीय हालचालींबद्दल? आपण जरूर आम्हाला आमच्या ह्या रागरंग डॉट कॉम ह्या यूट्यूब वाहिनीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा प्रामुख्यानं, आणि सबस्क्राईब तर एक अतिशय महत्त्वाचं आहे, सबस्क्राईब करा. धन्यवाद.